मित्रांनो, अशा प्रकारे 4:30 वाजल्यात. मी केले व्हिडिओला स्टार्ट. काय नाही, असंच केलं. मोटर गेलो चालू करायला, वाड्याला पाणी लावून दिले. म्हणलं करावं चालू, हळूहळू हळू काढीत राहावं, धंदा बंद पडला नाही पाहिजे. चला म्हणलं सुरू करू. दिवसभराचं काय, आमच्या सरांचं पायाचं थोडं जरा मुरगाळा होता, ती गेलतो इथल्या जवळच्या गावात हाय चोळणार त्याच्याकडं. त्याच्याकडनं जाऊन आलो मस्तपैकी दुपारा. आता सध्या निवांत आहे मी. आलोय वरनं, म्हणलं तुम्हाला वरचं रोज दावण्यात काही मजा नाही. मग आलोय आता घरी. तर गुरं येते ना थोड्या वेळाने, अजून एक दीड दोन एक तास लागेल, एक दीड तास. आणि असं झालं विषय कोण नाही. म्हणलं स्टार्ट तर करून ठेवा, परत बाकीचं काय असेल ते. आणि मित्रांनो भेटू गुरु आबा फिबा आल्यावर मस्तपैकी. ओके मग चला. हाय मित्रांनो, आता जवळजवळ मला वाटते 5 वाजल्याच. मी केला व्हिडिओ स्टार्ट आणि <clears throat> बसलो तर एक पेरू खाल्ला, फस्त केला का पेरू. आणि आता ऊन पिन पडलंय टाकाटकमध्ये आणि वर बी वातावरण निवाळलंय. आज जरा वातावरणात थोडासा गारवा, थोडासा ऊन, थोडंसं थंडी, सगळं मिक्स आहे. त्याच्यामुळं बरं वाटतंय, मस्त वाटतंय, काय अडचण नाही. आणि पोरं तिकडे खेळतात तो का अनुभवाच्या बांधकामापाशी, छोट्या मांग्या आद्या आहे आमच्या अंकी, सगळं गँग खेळत. त्यांना आमच्या तर कोंबड्यांचा थवा निवांत रिलॅक्समध्ये उभा आहे, काय अडचण नाही. आणि मुरुम टाकून घेतलं मित्रांनो आज. इथं जरा चढ होता, तुम्हाला जाऊ तो सविस्तर. मस्तपैकी चढ होता, ती चढ काढला इथला. इथं चढ होता जरा, चढ थोडा बसवला खाली, शेडमध्ये नेऊन टाकलं, खडं भरलं. शेडमध्ये भरपूर खडं होतं, ते खडं बसलं. तो तुम्हाला दिसतात का खडं? तो 1 2 3 4 5 6 खडं होतं, ते भरलं. इथलं उचललंय का असं मटेरियल आणि टाकलं तिकडे नेऊन मस्तपैकी. काय नाही मित्रांनो, असंच नियोजन चाललंय घरचं, बाकीचं काय नाही. रोजच्या प्रमाणे नियोजन चाललेलं आहे. आ बरे बरे मित्रांनो, ती खाद्य आणले कोंबड्यांना, ती कोंबड्या तोडते ते त्याला. बरे बरे टाकू टाकू. गेलतो रानात मग तुम्हाला सांगितलंच मी, डबल डबल सांगाय नको, विषय खोल होतो ना डबल डबल सांगितलं. कोणाच तरी आवाज येतोय, संग्रामराव आहेत वाटतं तिकडे पलीकडे उभा मस्तपैकी.
आणि आता ह्या रोडच्या पाण्याचं बी संपलं म्हणा थोडक्यात, थोडंच राहिले आता, काय एवढं पाणी काय राहिलं नाही. आणि वड्याचं बी पाणी कमी आलंय. आई शपथ. आणि असं झालाय नजारा मस्त मस्त. तेरे नैन मेरे दिल का ले गए चैन. जमतंय का मला थोडं थोडं? मला वाटतंय जमतंय मला. आणि अजून सविस्तर प्रकारे जमावं आणि अजून थोडं भारी वाटावं अशा प्रकारे असावं, बाकीचं नाही काय. आणि मित्रांनो, अशा दृष्टीने आहे सगळा विषय. आणि आमच्या नजारा धावतो इकडं कसं काय झालाय बघा. थांबा. कसं आहे परिसर? मस्त आहे, तसं काय अडचणी यायजोगं नाही. परिसराला नाव ठेवायजोगं नाही. सकाळी बरंच पाणी होत होतं, आता लय कमी झालंय. कमी म्हणजे फार झिरो झाले, संपलंच. आणि आमचा छेवा आलाय रानात ना, कुठलं कुठं गेलता काय माहिती. अय किलती कर टाकी चालू. खाली आली का हाला होय. मोठ्या पायपाला का सोल्युशन लावलेलं राही नाही मित्रांनो, पायपाला हिसक्यावर निघतंय. आईला माझं थोबाड तर फार उन्हाने चपा चपा असं चपट जार दिसते काय तो ते आलाय. ते म्हणतो सोल्युशन वाळल्या जातो, करतो चालू. म्हणलं काहीच अडचण नाही, अशा प्रकारे असून द्यायची. थांबा, कुठं सोल्युशन लावलंय बघतो, कुठं कुठं लावलंय. बाकीचं गँगस्टर आहे इधर. चक मग इथं वर कर लावलं नाही.
कुठे वर?
ओके, पाईप निघतोय रे.
हा.
ओके, पाईप निघतोय. Okay okay.
कुठला?
मित्रांनो, मी चाललोय मोटर चालू करा एरीवर. मला काय रोड गाव नाही, पाण्याचं प्रमाण हाणावं लागणार.
मागचा पायच नाही, काय कसं करायचं? पाय काढतोय मी चिखलात ना. थोड़ा सा तो डर की भावना होनी चाहिए जिंदगी में. चाललोय हो का, इथं पाणी मागे, त्यामुळे थोडं उचलून पाऊल टाकावं लागतंय. खडक दगड गुतली ती पायात, काढल्यात. आता चाललोय डिगी डिगी. पोरं खेळतात तिथं पितांबरी. जगबा म्हणला, तू जातो का जाऊ मी? मग म्हणलं, जातो मी. अहो, आपलं कर्तव्य आहे जाणं, चालू करणं मोटर. काय म्हणायचे तुम्हाला, खरं आहे का नाही? असावा सुंदर असा झालाय नजारा खजारा. हेतून बघा कसं दिसतंय. काय नाही मित्रांनो, चेक बाबर का पाहणलं आणि फोन लागला शिवता त्याला. त्याला म्हणलं फाटलीन तुटलीन काय नेमकं, जाऊन द्या. परत माघारी फोन केला त्यांनी, ते म्हणलं काय नेमकं चाललंय तुमचं? पण म्हणलं काय नाही, आम्ही ह्यांच्यात गप्पा. काय होतं, मोबाईल खिशात अचानक टाकलं का नाही चालू मध्ये बटणं दबली जातात. बाकीचं काही नाही मित्रांनो विशेष. आलोय असं ढिंगडिंग ढिंगडिंग करीत इकडे, ढिंगडिंग ढिंगडिंग करीत. आणि झालाय टाइम बी आता गुरांचा. हळूहळू हळू येतात खाली सगळ्याचीच. हो, मस्तपैकी. हो, इथं बी चिखलच आहे. परिस्थिती बिकट आहे रानांची. रानाला कधी इतकं पाणी प्याय भेटलं नसेल दुष्काळी भागात, पण ह्या बारशीने भेटलंय. हो. आणि मोंट्या आलाय, मोंट्या वाटतं गुराकडं. मोंटे डॉन आ गए ऊपर से दिखाय तिकडे. बघायचं का तुम्हाला कुठे? तेव्हा तिकडे दिसते. आली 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 डॅशिंग मैना, तिच्या पायी झाली दैना. हाय मोना, हाय मोना. मोनाला हाय केलं म्हणलं, परत मोना मोनाची दिसलं तरी बोलला नाही ला, म्हणून थोडीशी झलक सबसे अलग. असं वाट सुपर हायवे, सुपर हायवे.
बघा हो, काही दिसतंय, दिसतंय, मोनी सगळी दिसती स्पष्ट. आणि डॉगेश पण दिसतोय तिच्या माग. डॉगेश भी दिख रहा है. मोना चालली घरी. विशेष म्हणजे आप तर इथलं कॉकचं कसा विषय आहे बरं, थोडं तिकडंच केलंय पाणी पाणी पाणी. या विहिरीचं पाणी कसं काय खाली? ओ. मोटर करू का चालू मी ह्या गोष्टी आता करतो. तुम्हाला आवाज येईन धडाड दिसणं. हो. धडाड दिसणं चालू की आणि माझं धडाड दिसणं पाय भरल्यात कुठं दोहा ती कळ नाही आता. बेकारी झाली. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर आलो इकडे असं झापक झपक मध्ये. गेलं पाणी टाकीवर. इसको बोलते हैं नियोजन. इधर से ही पाईपलाईन ही ह्या लिंबापासून अशी जाते तिकडं, त्या आंब्यापासून, मोठ्या आंब्यापासून वर जाते बांधाकडे आणि बांधापासून मग परत तिकडं जाते तेव्हा त्या अनुभवाच्या शेडकडं. सोपं नवा विषय, सोपं नवा माय, असं दाखवावं लागतंय माय. चला बाय बाय, भेटू. झाला व्हिडिओ माझा कंप्लीट, उद्या सकाळी भेटू. चला बाय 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 बाय. चलो.